पावसाळ्याच्या काळात पडलेली झाडे उचलून बाजूला करण्यासाठी महापालिकेच्या अग्निशमक विभागाच्या झाडे कापण्याच्या मशीनसाठी इंधन म्हणून पेट्रोलचा वापर करावा लागतो. यासाठी महापालिका प्रशासन विभाग छोट्या मोठ्या ड्रममध्ये पेट्रोल साठवणूक करून ठेवते. मात्र शिल्लक राहिलेले पेट्रोल काही कर्मचारी हे आपल्या स्वतःच्या खाजगी दुचाकी वाहनांमध्ये टाकतात. असाच प्रकार सावेडी येथील अग्निशामक कार्यालयात उघडकीस आला असून स्वतःच्या दुचाकीत पेट्रोल टाकणाऱ्या कर्मचाऱ्याला तेथे उपस्थित असणाऱ्या दुसऱ्या कर्मचाऱ्याने याबाबत विचारणा केली असता मी पेट्रोलचा ड्रम घरी घेऊन जाईल, तुला काय करायचं ते कर, असा दम एका कर्मचाऱ्याने दुसऱ्या कर्मचाऱ्याला दिल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
हो, असंच घेऊन जातो मी सांगू तर कशाला तुझ्यासमोर अरे असं घेऊन जातो मी.
टाक ना. हा?
असं घेऊन जातो डब्बा, सांग.
पेट्रोल टाकायची गरज काय पण गाडीमध्ये?
अरे सांग रे, कोणाला सांगायचं ते?
हा
हे बघ डब्बा मी असं घेऊन जातो, सांग कुणाला सांगायचं ते.
पेट्रोल घरचं आहे का पेट्रोल?
तुझ्या घरचा आहे का?
माझ्या घरचं नाही म्हणून तर विचारतोय पेट्रोल गाडीमध्ये टाकायचं कारण काय?
तो कोण विचार अरे तो तो कोण विचारणार मला?
हा
मी असं डबा नेणार आहे, सांग.
काय कारण?
तू सांग कोणाला न्यायचं
कारण काय पण आज पेट्रोल नाही घरी, कारण काय? हा?
तुला सांगितलं ना, सांग मग तू कोणाला सांगायचे ते.
सांगायची गरज नाही कोणाला. इथं काय आलंय?
हो. काय? हा, मी असंच ने- नेणार आहे जा हा, घरचे आहे माझ्या घरचे आहे.
आधी काय घरची प्रॉपर्टी आहे का? हा?
माझ्या घरचे जा माझ्या घरचे आहे, जा.
घरची प्रॉपर्टी काय कारण येतं न्यायचं?
तुझ्या घरचे आहे का?
पेट्रोल टाकायचं तर पंपावर जाऊन टाकायचं ना.
अरे अ- अरे तू कोण विचारणार मला?
माझं नाही म्हणून तर विचारतोय ना मी. हा? माझं नाही म्हणून तर मी विचारतोय ना.
हा, तू विचारू नको मला.
हा?
मला विचारू नको तू
कारणच नाही काय गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं हा?
मी असंच मी असंच नेणार आहे मी, जा.
हे उ- उद्या जर कटरला लागलं तर कुठून आणायचं?
मी जाणतो, तू आणतो का?
कोण?
तू आणतो का मग.
तुम्ही क- खिशातून आणता का काय? हा खिशातून पैसे देता?
दोनदा के दो- दोनदा केसातून आणलेला आहे मी.
कोण म्हणतं कधी हा?
मी म्हणलं तू नव्हता तो ऑर्डर केला नव्हता तो
होऊ शकत नाही
शेवटी असं तू काय बोलायचं?
हा हे वाईट वक्त बोलायचं ना शिव्या द्यायच्या नाहीत सकाळ सकाळ आत्ता सांगतोय.